नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या हळद या पिकामध्ये मी मक्याबरोबरच झेंडूसुद्धा घेतलेला आहे. हळद पिकामध्ये झेंडू घेण्याचे अनेक कारणं आहेत. शक्यतो आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्याप्रमाणे एकत्र कुटुंब पद्धती असायच्या आणि त्या पद्धतीमध्ये आपण सर्वजण खेळीमेळीने राहत होतो, त्याच पद्धतीने आपल्या जर पिकामध्ये अशी आंतरपिके घेतली, त्यामध्ये प्रामुख्याने मका असेल, झेंडू असेल, हे घेण्याचे एक शास्त्रीय कारण एक नमूद आहे. ते कारण म्हणजे आपल्या मुख्य पिकावरती ह्या हळद या पिकाला जर अनेक बुरशी येतात, त्या बुरशींपासून वाचवायचं झालं तर अशी आंतरपिके घेतली तर त्याचा फार मोठा उपयोग होतो. आंतरपिके म्हणजेच एक प्रकारची सापळा पिके आहेत. झेंडू ह्या पिकामुळे सूत्रकृमींचा प्रादुर्भाव हा कमी होतो, त्यामुळे मुख्य पीक आपलं हळद या पिकाला सूत्रकृमींचा प्रादुर्भाव होत नाही. जर हळद पिकामध्ये सूत्रकृमी आल्या तर कंदकूज अनेक प्रकारचे तोटे आपल्याला होतात. जर अशा प्रकारचे सापळा पीक घेतलं तर होत नाही. ज्याप्रमाणे मी सांगितलं की एकत्र कुटुंब पद्धती, त्याचप्रमाणे जर ही अशी सापळा पिके एकत्रित घेतली शक्यतो कुठलेही कीड रोग येत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे ज्यावेळी आपली एकत्र कुटुंब पद्धती होती त्यावेळी कुठल्याही शत्रूंचा हल्ला होत नव्हता. ते थोपवून ठेवण्याची ताकद ही एकत्र कुटुंब पद्धतीत होती. त्याचप्रमाणे हे झेंडू पीक हे हळद या पिकामध्ये याचे मुख्य काम करत आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे एकच की ज्याप्रमाणे नाग अळी पिकावरती येते, पानांवरती अटॅक करते, ते सुद्धा रोखण्याचं काम झेंडू ह्या पिकात प्रामुख्यानं होत आहे. आणि ज्याप्रमाणे नाग अळी आली की आपण पाहतो की पिकांची वाढ खुंटते आणि मुख्य पिकाचा जो काय आपला उत्पन्नाचा सोर्स आहे तो कमी होतो आणि इनडायरेक्टली आपल्या मुख्य पिकाला जर इतर किडी रोगांचा, व्हायरसचा जर परिणाम झाला तर आपला तोटाही फार होतो.
त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जर हळद ह्या पिकामध्ये झेंडू, मका असली जर आपण पिकं घेतली तर योग्य ठरू शकतं. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणे आहे की त्याचे अंतर किती ठेवावे. मी तर असं म्हणेल, झेंडू घेत असताना सर्वच्या सर्व क्षेत्रावर न घेता जे काही आता तुम्हाला माझे नारळी झाड असतात तिथं तारेचे कंपाऊंड दिसतं, म्हणजेच बांधाच्या कडेनं जर अशा प्रकारे आपण झेंडू घेतला तर जो काय व्हायरस सूत्रकृमी येणार असतात ते बांधाकडेलाच थांबतात. आणि पूर्ण क्षेत्रामध्ये असं जर आपण कडेनं घेतलं आणि मध्ये जर एक आड एक सरी हा झेंडू घेतला तर सूत्रकृमींचा प्रादुर्भाव कमी होतो. कीड रोग आले तर लगेच आपल्याला समजतं, एक अलर्ट होतो. त्यामुळे ही बांधाकडे न लावलं तर आपला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.